आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
आज दिनांक 26/8/2025 रोजी आगामी गणेश उत्सव व ईद-ए-मिलाद अनुषंगाने उमदी पोलीस ठाणे हद्दीत उमदी गावातून रूट मार्च काढण्यात आला आहे. सदरचा रूट मार्च छत्रपती शिवाजी महाराज चौक, MV high school, ग्रामपंचायत कार्यालय, थोरली वेस, बसवेश्वर मंदिर, बँक ऑफ इंडिया या मार्गावर घेण्यात आला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे दंगा काबू योजनेची रंगीत तालीम घेण्यात आली. सदरचा रूट मार्च व दंगा काबू रंगीत तालिमीकरिता उमदी पोलीस ठाण्याकडील 3 अधिकारी, 16 पोलीस अंमलदार, 18 होमगार्ड, 2 वाहने हजर होते. सदरचा रूट मार्च व दंगा काबू योजना रंगीत तालीम ही 17:30 ते 18:30 या वेळेत पार पडली.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.